वडगाव मावळ पोलीस स्टेशन, त्याचबरोबर कामशेत पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये तीन वेगवेगळे ऑर्केस्ट्रा बार आहात, ज्याच्याकडे एफ एल थ्रीचा लायसन्स आहे आणि त्याला ऑर्केस्ट्रा बारचा सुद्धा लायसन्स प्राप्त होता. हा तिघे जे आहे बार, त्यांचेवर अगोदर सुद्धा वेगवेगळे गुन्हे दाखल आहे. यामुळे यामध्ये विशेष प्रकारचे गुन्हे की जे त्याला ठराविक वेळ आहे, ते ठराविक वेळाचे पुढे चालवणे, त्याप्रमाणे तेहतीस डब्ल्यू आणि वन थर्टी वन हे जे मुंबई पोलीस कायदा कलम आहे त्याखाली गुन्हे दाखल होते. आणि त्यातून हे जे हॉटेल विश्वदीप आणि फ्लेवर्स आहात त्याच्यावर जनवरीमध्ये या कार्यालयातून त्याचा लायसन्स कॅन्सल करण्यासाठी, कारण त्याच्यावर वारंवार जे आहे नियमाचा भंग करून असे प्रकारे चालवण्याचा समोर आला होता, म्हणून त्याचा लायसन्स कॅन्सल करण्यासाठी ते जिल्हा प्रशासनकडे हे प्रकरण पाठवण्यात आला होता. त्यावेळी त्यांना पन्नास हजार रुपयाचा दंड लावला गेला आणि त्याला नियमाचा पालन करण्यासाठी ते समजसुद्धा देण्यात आली होती. तरी देखील त्यांनी एक ज्यावेळी एक ऑर्केस्ट्रा बार चालवता जाते त्याचा लायसन्स आहे, त्याच्याकडे नियम आहे, स्टेजची मेजरमेंट किती असली पाहिजे, त्या ठिकाणी किती व्यक्ती जे आहे ते सिंगर्स म्हणून किंवा म्युझिशियन म्हणून उपस्थित राहू शकताय, किंवा त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजे, ते सगळी गोष्टीचा कुठे ना कुठे हे वेगवेगळ्या प्रकारे भंग करत होते. आमच्याकडे एक बातमी आली होती, मलाही एक कॉल आला होता ज्यावेळी मला विचारला गेला होता की असे असे प्रकारे हे चालू आहे आणि मी असा विचारला की हा नेमका लोकेशन कुठे आहे. आता ज्यावेळी आपण मला कॉल करणार आहे ते मी हे स्वाभाविक विचारणार आहे की नेमकी हा लोकेशन कुठे आहे. सो त्याच वेळी आम्ही आमचे जे संबंधित जे अधिकारी आहे त्यांना ते पाठवण्यात आला होता आणि मग ते न्यूजमध्ये आला. ते जे काही कुठे चुकीचं चालू आहे ते येणारच आहे आणि आलाच पाहिजे. जे काही कुठेही असे प्रकारचा बेकायदेशीर ज्या नियमभंग करताना कोणी चालवत असेल ते नक्की तो आलाही पाहिजे. परंतु त्यावेळी आम्हाला ज्यावेळी माहिती आली आम्ही हे विचारणार आहे की कुठे आहे, म्हणून ते प्रॉपर लोकेशनवर तसा ॲक्शन घेतला जाणार आहे. आता ह्या बार्सवर आम्ही महाराष्ट्र हॉटेल उपग्रह आणि मद्यपान कक्ष यामधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व त्यामध्ये काम करणाऱ्या महिलाचे प्रतिष्ठेचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम दोन हजार सोळा कलम आठ एक प्रमाणे गुन्हे दाखल केले आहे आणि त्यांचा लायसन्स रद्द करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडे.